गुलामगिरी आणि अस्पृश्यता यामधील फरक काय आहे?
गुलामगिरी आणि अस्पृश्यता यामधील महत्त्वाचा फरक काय आहे, तो बाबासाहेबांनी त्यांच्या What Congress and Gandhi Have Done to Untouchables या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल ते असं म्हणतात की अस्पृश्यता ही केवळ धार्मिक रचना नसून ती गुलामगिरीपेक्षाही भयंकर अशी आर्थिक रचना आहे. गुलामगिरीमध्ये मालक हा गुलामाला खाऊ पिऊ घालतो, कपडे लत्ते देऊन कमीत कमी त्याला माणूस म्हणून वागण्याची जबाबदारी तो स्वीकारतो, जेणेकरून त्याला भविष्यात विकायचं असेल तर चांगली किंमत मिळाली पाहिजे. त्या उलट अस्पृश्यता ही अशी रचना आहे जिच्यामध्ये मालकावर काहीही जबाबदारी न घेता अव्यवहार्यपणे अस्पृश्य समाजाची आर्थिक पिळवणूक करता येऊ शकते. जाती व्यवस्था आणि अस्पृश्यता यांच्यासारख्या सामाजिक समस्यांचे आर्थिक दृष्टिकोनातून विश्लेषण करणारे बहुधा बाबासाहेब हे पहिलेच विचारवंत असतील. आणि बाबासाहेबांनी ज्यावेळी भारतीय देशाचं संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी अस्पृश्यता आणि गुलामगिरी या दोन्ही वाईट आणि चुकीच्या अशा ज्या प्रथा होत्या त्यांना कायद्यानं बंदी आणलेली आहे. जय भीम.